केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी विमानतळ प्रशासनाची सहा जानेवारी रोजी बैठक बोलावली असून यामध्ये सोलापुरातील विमानसेवेतील अडथळे ते जाणून घेणार आहेत.
केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोमवारी सहा जानेवारी रोजी मुंबईत राज्यातील विविध विमानतळ प्रशासनांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत सोलापूर विमानतळ प्रशासन तसंच जिल्हा प्रशासनाला निमंत्रित करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह होटगी रोड विमानतळ प्रशासनाधिकारी या बैठकीला हजेरी लावतील. सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यास येणाऱ्या अडचणींबद्दल केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना माहिती देण्यात येणार आहे. अडथळ्यांचं सादरीकरण झाल्यानंतर त्यातून मंत्री महोदय मार्ग काढतील आणि पुन्हा नवीन तारखेची घोषणा करतील. कारण फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीनं शब्द फिरवला आणि विमानसेवा सुरू होऊ शकली नाही. विमानसेवा लवकरात लवकर सुरू व्हावी अशी सोलापूरकरांची अपेक्षा असली तरी नेमक्या कोणत्या तारखेला विमानसेवा सुरू होईल हे सहा जानेवारीच्या बैठकीत ठरेल अशी शक्यता आहे.